हाय, बरं झालं भेटली. जरा पन्नास रुपये दे ना, नेटचं रिचार्ज करायचं होतं.
कशाला? अरे माझा संपलंय.
मग तू काय करतेस?
कालच्या पोस्ट बघते.
काय ना मला, अरे हा हा बरं झालं भेटलास. जरा पन्नास रुपये दे ना.
कसे असतात रे ते?
ते नाही का पन्नास काय ना कुठने एक एक मलाच भेटताय.
अरे बरं झालं भेटलं.
हाय बोल ना.
पन्नास रुपये दे ना, नेटचं रिचार्ज मारायचं प्लीज.
आ? अरे काय झालं काय आमच्यासारख्या तरुण पिढीला? हा नेटचं रिचार्ज करून करून आम्ही आज सरकार आणलं आणि आज आमच्याच पन्नास रुपयासाठी हाल. अरे आता मी माझं नेटचं रिचार्ज करू तरी कसं?
ए, मैंने मारी एंट्री और फोन में बजी घंटी यार, टैंग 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 मैसेज आला, टैंग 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 मैसेज आला, टैंग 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 मैसेज आला.
आता काय वाचू? कोण आहेस कोण तू?
अरे तू मला नाही ओळखलंस?
तू कोण आहेस? शाहरुख खान का अमिताभ बच्चन आहे?
अरे मी त्यांच्यापेक्षा मोठा हिरो आहे.
अरे पण कोण आहेस कोण?
अरे मी व्हॉट्सअप.
व्हॉट्सअप?
हो, आजकालच्या तरुण पिढीच्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये माझी एक स्पेशल जागा आहे.
अरे पण तू मोबाईल मधनं बाहेर कसं काय आलास?
कारण मी तुमच्या रागवलोय. तुमच्या मोबाईल मधून मी रिटायर व्हायचं ठरवलंय.
काय काय अरे
हो. तुम्ही लोकांनी माझा चुकीचा वापर केलाय, चुकीचे पोस्ट पाठवले, चुकीचं शेअरिंग केलंय, अरे फालतू जोक सुद्धा पाठवले.
अरे यार आमची काय चूक ना, जे आम्हाला आलं ते आम्ही पुढे पाठवलं.
काय? अरे एका मिनिटाचा विचार नाही केला. अरे आजकालच्या एकविसाव्या शतकातले तरुण भारत हे असं असणार आहे.
अरे यार चिडायला काय झालं यार?
काय झालं? अरे तुमच्या चुकीच्या शेअरिंगमुळे, चुकीच्या पोस्टमुळे ना माझी किती बदनामी झाली माहितीये, आणि फक्त माझीच नाही तर अख्ख्या सोशल मीडियाची किती बदनामी झाली माहित नाही. म्हणूनच मी तुम्हाला सोडून जायचं ठरवलंय. Good bye.
अरे ऐक ना, व्हॉट्सअप, व्हॉट्सअप ऐक ना यार, व्हॉट्सअप.
ए, ही पोस्ट तुम्हाला का पाठवलीस?
ए ही मी नाही पाठवली.
मग कोणी पाठवली?
मला तिने पाठवली. ए ही पोस्ट तुम्हाला का पाठवली?
अरे मी नाही तर सुया. ए ए सुया, तू पोस्ट ग्रुपवर कशाला टाकली रे?
ए मी नाही. ए तू ही पोस्ट मला का पाठवली का?
ए मी नाही पाठवलेली. यानेच
ए हा सांगतो की तू पाठवली म्हणून. ए, पाठवली, याने पाठवली. यार एक मिनिट. मग ही पोस्ट आम्हाला पाठवली तरी कुणी?
माहित नाही आणि कधी कळणारही नाही. कारण मित्रांनो लक्षात घ्या, हे सगळं पूर्वनियोजित आहे.
म्हणजे देवा, हे सोशल मीडिया एवढं वाईट आहे?
बिलकुल नाही शिपाई. उलट सोशल मीडिया हे तरुणांच्या हातातलं एक प्रभावी शस्त्र आहे.
खरे.
पण मित्रांनो लक्षात ठेवा, हे शस्त्र दुधारी आहे. याचा योग्य वापर झाला ना तर ठीक, आणि जर अयोग्य वापर झाला ना तर तुमचेच गळे चिरले जातील.
हो.
अपडेट होऊन काट्याच्या ठेक्याला घडीच्या सोबत निघाला. नको तो नमो नमोचा पाडा, युवक हुशार झाला. अपडेट होऊन काट्याच्या ठेक्याला घडीच्या सोबत निघाला.
काय चाललंय? मला वाटलं होतं सोमवारी तरी यांची गर्दी कमी असेल.
मला वाटलं होतं मंगळवारी तरी, गुरुवारी, शुक्रवारी,
बुधवारी, शनिवारी तरी. आता काय आम्ही रविवारी खेळायचंय का?
काय खेळायचंय? अरे पार्किंग मध्ये जाऊन बसा.
ए, आम्हाला इथे खेळायचंय.
ए, लायब्ररीतनं बाहेर कशाला आले तुम्ही?
अरे कॅन्टीन मध्ये नाश्ता कर, नाश्ता.
आणि खेळायचंय कशाला? अरे ग्राउंडवर मेकअप खराब होईल ना.
हा आवाज आमचा नाही, हा आवाज आहे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा.
त्यांनीच तर मागणी केली आहे की आठवड्यातील कमीत कमी दोन दिवस तरी,
म्हणजेच सोमवार आणि मंगळवार कॉलेजची मैदानं फक्त मुलींसाठी असतील. कळलं?
अरे
अरे अरे मग हे आधी नाही का सांगायचं? राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस जे काही करणार ते विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी असणार. तर मित्रांनो, ह्याची सुरुवात आपण आपल्या कॉलेज पासूनच करायची. ओके
ओके, येस, खेळा.
बघितलं शिपाई, बघितलं शिपाई, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसची धडाडी.
अहो ही धडाडी दिसून येणारच ना, कारण त्यांचं नेतृत्वच इतकं धडाडीचं आहे.
कोणतं?
अहो माननीय निलेशजी राऊत.
अरे क्या बात आहे. आणि शिपाई, आणि या राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसवर असलेल्या विश्वासामुळेच मी एक निर्णय घेतलाय.
कोणता?
मी स्वर्गातील रंभा, मेनका आणि उर्वशीच्या मुलींना Maharashtra तल्या महाविद्यालयातच पाठवणार.
हो देवा, पण एक काम करा, ज्या मुली आयांवर गेल्यात ना त्यांनाच पाठवा, ज्या तुमच्यावर गेल्यात त्यांना वरच राहू द्या.
अरे
अहो गंमत केली थोडी.
हा
देवा, या रंभा, मेनका, उर्वशी यांच्या मुली इतक्या सुंदर आहेत, त्यांची कोणी छेड काढली तर?
त्याची काळजी करू नको शिपाई, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे आणि राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस यांनी Maharashtra तली सर्व महाविद्यालयं ही छेडछाडी मुक्त केली आहेत.
का? वा वा वा. पण देवा, हे झालं स्वर्गातल्या मुलींचं, मुलांचं काय?
अरे त्यांना पण मी इथेच पाठवणार.
कशाला? मुली खेळत असताना काय चिअर बाय म्हणून नाचणार आहेत ते?
अरे नाचायला नाही, तर स्वतःच्या संभाषण कौशल्य आणि स्वतःच्या वक्तृत्वावरती इतरांना नाचवायला.
मग
हे बघ, ती मुलं इकडे येतील, जगातील सगळ्यात मोठी लोकशाही समजून घेतील, महाविद्यालयातल्या निवडणुका लढून लढवतील आणि त्यातूनच एक नेतृत्व उदयाला येईल.
बरोबर, बरोबर, हा, ते कसं काय?
मला सांग, तुला गोपीनाथ मुंडे माहिती आहेत?
अहो काय मस्त माणूस होता देवा, एक नंबर अभ्यासू नेता, खरडा वक्ता.
विलासरावजी देशमुख, प्रमोदजी महाजन, आदरणीय अजितदादा पवार,
अहो देवा, जे बोलणार ते डायरेक्ट तोंडावर, एक घाव दोन तुकडे.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब.
देवा त्यांना कोण ओळखत नाही. अहो शाहू, फुले, आंबेडकर आणि अण्णा भाऊंचा खरा वारसदार.
हा, मग आता मला सांग, हे सगळे आले कुठून?
म्हणजे बघा, पवार साहेब आले Baramati हून, मुंडे साहेब आले.
हा, अरे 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 हे कोणत्या ठिकाणाहून आले नाही विचारलं, तर हे कोणत्या चळवळीतून आलं विचारलंय.
काय झालं मग? ते ते आपल्या या नाही माहिती.
नाही माहिती ना? मी सांगतो, हे आले विद्यार्थी चळवळीतून, कारण यांच्या वेळी महाविद्यालयांमध्ये निवडणुका व्हायच्या.
हम्म म्हणजे देवा आत्ताच्या काळात या निवडणुका होत नाहीत?
नाही होत, नाही होत. कारण गेली वीस वर्ष आमच्या तरुणांचा हक्क, आमच्या मागण्या दाबल्या गेल्यात. आमच्या कॉलेजमधले इलेक्शन बंद झाले.
आणि बंद झाले नाहीयेत तर बंद केले गेलेत जाणीवपूर्वक. त्यामुळे गेल्या वीस वर्षात Maharashtra ला विद्यार्थी चळवळीतनं एकही तरुण नेतृत्व सापडलं नाहीये. असं का?
मित्रांनो, निराश होऊ नका, कारण राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसनं आणि राष्ट्रवादी पार्टीने या महाविद्यालयातल्या निवडणुका पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय आणि हो, त्याला बाकीच्या पक्षांनी देखील पाठिंबा दिलाय.
हम्म वा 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 वा. हम्म
आता इथे उपस्थित असलेल्या, माझ्या समोर उभ्या असलेल्या विद्यार्थ्यांपैकी कुणीही निवडणुका लढू शकतो.
हम्म
माझ्यासमोर असलेला हा माझा मित्र, तू उद्या मुख्यमंत्री असू शकतोस, तू तुम्ही दादा तुम्ही आमदार असू शकता, तुम्ही तुम्ही दादा खासदार असू शकता.
देवा एक प्रश्न आहे, म्हणजे ही मुलं निवडून आल्यावर काम काय करणार हो?
अरे ते महाविद्यालयातल्या युवक आणि युवतींचे प्रश्न सोडवतील.
कसे?
हे बघ, हे असे.
Mission Maharashtra.